रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे स्वानंद रामा ह्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. तर आता गणपती चालू आहेत, तर त्यानिमित्ताने आज आपण ऐकणार आहोत श्री गणेश पुराण. ओवीसहित मी अर्थ सांगणार आहे. तर प्रत्येक ओवीचा अर्थ तुम्हाला समजेल असा सांगणार आहे, अगदी सोप्या भाषेमध्ये. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा. तर चला जास्त वेळ न घालवता आपण लगेचच सुरुवात करूया. श्री गणेश पुराण अध्याय पहिला, गीती पहिली ओवी. नाम जयाचे घेता विघ्नाब्धिहा समस्त आटेतो, जैसा अगस्ती मुनी की सागर प्राशी समस्त तैसा तो. गणपतीचं नाव घेताच सर्व विघ्नांचा महासागर आटतो. जसा अगस्त्य मुनींनी संपूर्ण समुद्र पिऊन टाकला तसा परिणाम होतो. जो प्रभू वेदांताते ज्ञानाते देऊनी करी श्रेष्ठ, ऐसा गणेश देवा नमन सो कार्यसिद्ध हो इष्ट. वेदांत व ज्ञान यांना श्रेष्ठत्व देणाऱ्या गणेश देवाला नमन असो. त्याच्या कृपेने सर्व इच्छित कार्य सिद्ध होतात. ऋषीवर्य शौनकांनी 12 वर्षीय सत्र चालविले, त्या माझी सुतांनी ऋषीवर्यांच्या मनास रंजविले. ऋषी शौनकांनी 12 वर्षांचा यज्ञ केला. त्यावेळी सुतांनी ऋषींचं मन आनंदित केलं. मनरंजनार्थ त्यांनी बहुग्रंथांचे महत्त्व वर्णियले, त्यामध्ये विस्तारे व्यासकृत काव्य त्यास कथियेले. सुतांनी त्यांच्या मनोरंजनासाठी अनेक ग्रंथांचं महत्त्व सांगितलं. त्यात व्यासांनी रचलेल्या काव्याचा सविस्तर उल्लेख केला. गणपती प्रभू साह्याने व्यासे रचिला सागर इतिहास, प्राचीन पंडित वदती पुराण ग्रंथ प्रथित हे त्यास. गणेश प्रभूंच्या साह्याने व्यासांनी महान इतिहास म्हणजेच पुराण रचला. प्राचीन पंडित सांगतात की तो पुराण ग्रंथ म्हणून प्रसिद्ध झाला. मुख्य पुराणे 18 असती, तैसी आणिक 18 ही, त्या माझी प्रमुख अशी 3 पुराणे कथू सविस्तरही. पुराणे 18 असून उपपुराणे देखील 18 आहेत. त्यात मुख्य 3 पुराणांची विशेष कथा सांगितली जाते.
गणेश नारद आणि कतिसरे आहे पुराण नृसिंह, त्यातील गणेश नामक श्रेष्ठ असे ऐकता बहुमोह. तीन प्रमुख पुराणे म्हणजे गणेश, नारद आणि नृसिंह. त्यापैकी गणेश पुराण श्रेष्ठ असून ते ऐकल्यावर मोह पाडतो. वेदतुंडही वर्णिता बहुश्रांत, परिवर्णन हे पूर्ण नसे होत. असे अनुपमही मूर्ती गणेशाची, कथा कथितो मी ऐकणे तयाची. वेदांनी खूप वर्णन केले तरी गणेशाचं पूर्ण वर्णन होत नाही. त्याची मूर्ती अतुलनीय आहे. त्यामुळे त्यांची कथा मी सांगतो, ती तुम्ही ऐका. नसे कोणीही वर्णिता जगा माझी, स्वरूप ऐसे हे विश्ववंद्य राजा. पूर्ण भावाने भक्ती करी जो तो, म्हणून त्यालाची सगुण रूप होतो. जगात कोणीही गणेशाचं स्वरूप पूर्णपणे वर्णन करू शकत नाही, पण जो भक्त भावपूर्वक भजन करतो त्याला तो सगुण रूपाने प्रगट होतो. करीत वर्णन हे सारभूत त्याचे, कथित मुनींसी सूत मुदित वाचे. जया आज्ञेने वर्तती तीन देव, तया देवांसी वागवी सदैव. सुतांनी आनंदाने गणेशाचं सारभूत वर्णन केलं. ज्या गणेशाच्या आज्ञेने ब्रह्मा, श्री विष्णू, श्री महेश कार्य करतात त्या देवांना देखील तोच चालवतो. सृष्टी रचना ही करी ब्रह्मदेव, सृष्टीपालन ते करी विष्णुदेव, सृष्टी संवारी सांब सदाशिव, देई शक्ती ही गणाधीश देव. ब्रह्मा सृष्टीची निर्मिती करतो, श्री विष्णू तिचं पालन करतो, शिव संहार करतो, पण या तिघांनाही शक्ती गणेशच देतो. जया आज्ञेने पंचमहाभूते, कार्य करीती जे नेमिले असे ते. योग्य वेळी ही नेमपूर्व ऐशी, सृष्टी सेवा ही करीती पहा कैशी. श्री गणेशाच्या आज्ञेने पंचमहाभूत म्हणजेच आकाश, वायू, अग्नी, जल, पृथ्वी आपापलं काम योग्य वेळी करतात. अशी ही सृष्टी सेवा सतत सुरू असते. विधी प्रथम हे कथी चरित, तेची व्यासांप्रती, तसेच भृगुला कथी सकल व्यास ते मागुती. भृगु कथिती ते पुढे कथन सोमकांताप्रती, पुढे विदित ते करी सकल भूपलोकांप्रती.
ही कथा प्रथम व्यासांना सांगितली गेली. नंतर व्यासांनी भृगूंना सांगितली. भृगूंनी ती सोमकांत राजाला सांगितली. पुढे ती संपूर्ण जगाला विदित झाली. श्रीमद गणेश ऐसे नाम पुराण आख्य हे तुम्हा सांगे, ऐसे सूत वदे त्या श्रवण करा चित्त ठेवूनी जागे. हा ग्रंथ श्रीमद गणेश पुराण आहे असे सूत ऋषी सांगतात. हे मन एकाग्र करून ऐका. पूर्वी देशा माझी प्रमुख असे देश एक सौराष्ट्र, त्यामध्ये नगर असे देवनगर नाम हे बहुश्रेष्ठ. पूर्वी सौराष्ट्र हा प्रमुख देश होता. त्यात देवनगर नावाचं सुंदर नगर होतं. तत्वज्ञानी मोठा होता तो धर्मनिष्ठ भूप असा, नाम जयाचे आहे ऐका हो सोमकांत सोम असा. त्या नगराचा राजा तत्वज्ञानी, धर्मनिष्ठ आणि उदार होता. त्याचं नाव सोमकांत असं होतं. हत्ती हजार दशनी तैसे वाजी हजार 20 मिती, संख्या हजार षष्टही असती रथनी असंख्य पादांती. राजाकडे 10,000 हत्ती, 20,000 घोडे आणि 6,000 रथ होते. पायदळ असंख्य होतं. स्वारीचा थाट असा निघता नगरामधून बाहेरी, रजनीनाथ जसा हा ताऱ्यांसह भासतो नभी हेरी. राजा जेव्हा नगरीतून स्वारीसाठी निघायचा तेव्हा ती स्वारी रात्रीच्या आकाशातील ताऱ्यांसह चंद्राप्रमाणे भासायची. बुद्धीने गुरुला धने ध्रुवपती तैसा क्षमेने धरा, गांभीर्ये जलधी तसा रवी शशी जिंकीच तेजे पुरा. ऐसा जो नृपपती बहुगुणनिधी वर्णावया योग्य तो, सांगे सूत ऋषीस हे कथन पै ऐके मुनी वृंदतो. राजा बुद्धीने गुरु बृहस्पतीसारखा, धनाने ध्रुवाप्रमाणे, क्षमेत पृथ्वीसारखा, गांभीर्याने समुद्रासारखा आणि तेजाने सूर्यचंद्रालाही हरवणारा होता. अशा त्या गुणवंत राजाबद्दल सूत ऋषींनी सांगितलं, जे ऋषीमुनींनी ऐकलं. विद्याधीश सुबल हे क्षेमंकर ज्ञान गम्य रूपवान, पंचप्राणांसम हे सायास करीती साह्य बलवान. राजाचे 5 प्रमुख मंत्री होते. सुबल, क्षेमंकर, ज्ञान, गम्य आणि रूपवान हे राजाला पंचप्राणांप्रमाणे सहाय्य करणारे होते.
पंचप्रधान असती राज्या माझी सदैव ते दक्ष, बुद्धीने शौर्याने राज्यावर सर्वदा असे लक्ष. हे पाच मंत्री नेहमी दक्ष होते. बुद्धी आणि शौर्याने ते राज्याचे रक्षण करत. त्या रायाची कांता सुरूप, साध्वी पतिव्रता सत्य, नाम सुधर्मा ऐसे धर्माने वागणे असे नित्य. राजाची राणी सुंदर, साध्वी व पतिव्रता होती. तिचं नाव सुधर्मा होतं. ती नेहमी धर्माने वागत असे. रूप पाहून ते अप्सरा लाजतील, गुण पाहून योषिता तोषतील. पती दैवत हे हेच असे जिला, ईशपूजन हे रुचत असे जिला. राणीचं रूप पाहून अप्सरा लाजायच्या. तिचे गुण पाहून स्त्रिया आनंदी व्हायच्या. ती पतीला देव मानायची आणि ईश्वर पूजन करण्यात रमायची. अतिथी सत्कारा दक्ष असे साची, पट्टराणी ही योग्य भूपतीची. पुत्र त्यांचा तो हेमकंठ नामे, जनक जननीला आवडे बहु प्रेमे. ती अतिथी सत्कारात कुशल होती. ती राजासाठी योग्य अशी राणी होती. त्यांचा मुलगा हेमकंठ नावाचा होता, ज्याच्यावर आई वडील फार प्रेम करायचे. अयुत कुंजर इव शक्ती असे त्याची, बुद्धिमत्तानी चतुरता युक्त साची. पुत्रपत्नीनी कुशल मंत्री संगे, जगी भूपती तो राज्य करी अंगे. राजा 10,000 हत्तींच्या बरोबरीने शक्तिमान होता, बुद्धिमान व चतुर होता. त्याला समर्थ पत्नी, योग्य मुलगा आणि कुशल मंत्री मिळाले होते. त्यामुळे तो पृथ्वीवर राज्य करत होता. सर्वांगाने सुंदर राजा करी राज्य फार आनंदे, सर्व प्रजा ही त्यांचे कीर्तिस्तव करुनी गाती सानंदे. तो राजा सर्वांग सुंदर व गुणी होता. आनंदाने राज्य करत होता. प्रजाही त्याच्या स्तुती गीत आनंदाने गात होती. येथेच पहिला अध्याय समाप्त होतो. आपण पुढील व्हिडिओमध्ये दुसरा अध्याय ऐकणार आहोत. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला चॅनलवरती अपलोड केल्यानंतर नोटिफिकेशन येईल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.